A three.
सो, हमने ऐसा प्लान बनाया था कि सुबह एकदम सवेरे सवेरे उठ के जाएंगे और रंगोली बनाएंगे, लेकिन एज यूजुअल हमारा प्लान फ्लॉप हो गया. अ, मतलब हम जो टाइम हमने सोचा था उस टाइम पे तो नहीं निकले, लेकिन उससे एक दो घंटा आगे पीछे हो गया. और आते ही हमने पहले साफ सफाई की, क्योंकि रंगोली अ, अच्छी दिखनी चाहिए इसलिए. सो चलो अभी रंगोली निकालते हैं.
साक्षीनं थोड्याच वेळानंतर समता सैनिक दल आणि प्रमुख अतिथींचं शब्दपीठावर, विचारपीठावर लगेच आगमन होत आहे. जयघोषाच्या निनादाना निनादामध्ये ज्या चौथऱ्यावर बोधिसत्व नदीच्या या तीरावर आणि त्या पलीकडच्या तीरावर निजामशाही होती. त्या निजामशाहीच्या त्या राजवटीच्या विरोधामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
औरंगाबाद सुभेदार विलास शिरसाट
या जयभीम भूमीला अभिवादन करण्यासाठी परिसरातील आणि छत्रपती संभाजीनगर येथील
मध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पावलं पडली.
पण सर्व इथे आला महिला मंडळ, त्याचबरोबर गावचे ग्रामस्थ, कन्नडचे सन्माननीय नागरिक, मराठवाड्यातून या ठिकाणी.
Check, hello hello.
तथा उद्घाटक दोन्ही मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. उद्घाटक माननीय डॉक्टर विजय राठोड साहेब. टाळ्यांच्या बाबती टाळ्यांचा गजर. अभी अभी जोहर की मुकद्दस अजान माहौल में गूंजी, जिसने इस्लाम के चौदह सौ बरस की सदाकत का मुस्तदिमा आणि सर्व महापुरुषांची छायाचित्र त्या माध्यमातून.
संपूर्ण समाजाला एक विधायक दिशा देण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं विचारांची परिवर्तनाची पहाट सर्वसामान्यांच्या जीवनात
करताना आपल्याला मिळून आलेला आहे. आज त्यांचा त्यांचे पतिराज यांच्यासह इथे सन्मान करण्याचं कारण काय की जयभीम भूमी नेहमी वंचिताचा आवाज उठवणाऱ्यांचा सन्मान करणारी भूमी राहिलेली आहे. आज त्या कडीमध्ये चंद्रसेनाबाई आणि त्यांचा परिवार जोडला गेलेला आहे. या कन्नड तालुक्यातर्फे, मराठवाड्यातर्फे आणि या
हो कतरे का भी, लेकिन समंदर को समंदर की तरह आवाज देते हैं. प्रास्ताविकासाठी माननीय प्रवीण मोरे साहेब.
प्रगल्भतेकडे, एका सिव्हिल सोसायटीकडे आणि खऱ्या अर्थाने शिक्षित समाज होऊन संवैधानिक दृष्टीने पुढे जाण्याची आपल्यामध्ये एक खुबी, एक खुमखुमी, एक एनर्जी, एक ऊर्जा आपल्यामध्ये ज्या महापुरुषाने खऱ्या अर्थाने रुजविली आणि निर्माण केली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचं सगळ्यात महानतम व्यक्तिमत्व आज त्यांच्या विचाराचा अभ्यास झाल्यामुळे ठरले.
झाला तर आम्हाला देखील बरं वाटेल. उजाड राणी, उजाड राणी, उजाड राणी, उजाड राणी, उजाड राणी, किमयाची.
चांगलं वाडा.
जेवण जास्त झाल्यामुळे आवाज येत नाही का? उलट जेवण जास्त झाल्यामुळे आवाज जास्त यायला पाहिजे.
सर्व क्रांतिकारी जय भीम.
अहो भीमरायाच्या सभेत त्यांनी शब्दाचा हा उच्चार. बसल्यात ना घरामध्ये, मागे अशा महिला बसल्या, फक्त कान देऊन ऐकत आहात, त्यांचा हात सुद्धा वरती होत नाही टाळी वाजवण्यासाठी. आपल्या बापाच्या बापा बाबासाहेबांची लेकच्या अंगातलं रक्त सळसळलं पाहिजे.
अरे ही टरकाळी वाघाची, मी तुमच्याकडे येते. अरे ही टरकाळी वाघाची, जे आपण बाबासाहेबांच्या लेकी त्यांनी उभं राहायचंय, त्यांना माझ्या गाण्याची शपथ. आणि मग तुमची टाळी वाजली पाहिजे. ज्यांच्या हातात लेकरं आहे त्यांनी वाजू नका. स्मार्टफोन कुणा कुणाकडे आहे? हा जय भीमचा घोष मी नंतर देणार आहे, तो उद्या सगळ्यांच्या इन्स्टावर दिसला पाहिजे. दुसरा मी लेक हाय भीमाची, अरे डरकाळी वाघाची, मी लेक हाय भीमाची, ही डरकाळी वाघाची, मी लेक हाय भीमाची. आता या सगळ्या कॉलेजच्या शाळेच्या उच्च शिक्षित मुली आहेत, तुम्ही सगळे इकडे या. ताई तुम्ही पण या. तुम्ही आज स्वतंत्र आहात, तुम्हाला अजिबात कशाची लाज नाहीये. जय भीमच्या नावाने, बाबासाहेबांच्या नावाने आमचं रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही अजिबात कुणाला भिणार नाही आणि आम्हाला अजिबात कुणाची लाज नाही. कारण बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान शिकवलाय आणि स्वाभिमानाने राहण्याचं बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय. तो स्वाभिमान आज आपला दिसला पाहिजे. हा जय भीम शौर्य दिन आपण साजरा करत आहोत. आपल्या स्वातंत्र्य सेनानीने, आपल्या दलित मित्र भाऊसाहेब मोरेंनी आपलं जीवाला जीवाचं जसं त्यांनी दान दिलं तसं त्यांनी दान दिलेलं आहे या जय भीम शब्दासाठी. काही आल्यात, काही तिकडे का थांबल्यात? या की. कोण गायिका तुमच्याकडे अशी खाली येऊन म्हणली नसेल तुम्हाला या म्हणून, तिथे स्टेजवर गाणं म्हणून तिकडच्या तिकडे चालल्या जातात. मला सवय आहे, जोपर्यंत तुम्ही माझ्या गाण्यात येत नाही तोपर्यंत काही गाणं म्हणण्याचा अर्थ नाही. आहात ना? नक्की. मैं हरदम हसती रहूं और दिल में बसती रहूं, मैं हरदम हसती रहूं और दिल में बसती रहूं, बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ, बुद्ध धम्म के गुलशन की मैं वो हरियाली हूँ.
नागपूर के पहले के नीली नीली नागपूर के पहले के नीली नीली. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. सगळ्यांचा आवाज आला पाहिजे, हात खांद्यापासून वर दिसले पाहिजे. जय भीम, जय भीम, जय भीम. भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. जय भीम.
रामू भीमाची माझ्या गेले रे तुमच्यासाठी.
रामू भीमाची बाधा गेली रे तुमच्यासाठी. अन भीमाची लेकरती, भीमाची लेकरती मेली रे तुमच्यासाठी.
भीमाची लेकरती मेली रे तुमच्यासाठी. भीमाची लेकरती मेली रे तुमच्यासाठी.
हाय हाय हाय, चार लाईन देखना दीदी भाभी. ओ माझी माय. अंबेडकर ने, यह है जनाब राहुल अनवीकर क्या लिखते हैं,
क्या बात है.
या हमारे उस्ताद हमीद अली नूर भी बैठे हुए हैं, मैं उनका भी शुक्रिया अदा करूं. जोरदार तालियां इनके बारे में हो जाए. आंबेडकर ने, आंबेडकर ने मोरे साहब, अंबेडकर ने भारत को तो स्वर्ग जमीन पे दिखाया है.
क्या बात है दादा.
अंबेडकर ने भारत को तो स्वर्ग जमीन पे दिखाया है और कुत्ते कमीने तेरे जैसे संसद में भी बिठाया है. अंबेडकर ने भारत को तो स्वर्ग जमीन पे दिखाया है, तेरे जैसे कुत्ते कमीने संसद में भी बिठाया है. औकात में रह साले, तू तो छोटा मोटा गुंडा है. औकात में रह साले, तू तो छोटा मोटा गुंडा है. अरे इतिहास मेरे बाप ने तो पल भर में भी मिटाया है. मेरा बाप इतिहास मिटाने वाला है हजारों सालों का. एक लकीर के अंदर भारत का इतिहास बदल डाला है. छोटे मोटे गुंडों से डर रहे हो यार. भीम सूर्य आहे. तुम्हाला तिघायला ड्युटी लागायचं काय?
त्या त्यागातून बाबासाहेबांना प्रश्न होतोय की चार चार लेकरं जात आहेत आणि तू त्यांच्यासाठी झगडतो आहे. त्याचं विधायक मोठं उत्तर बाबासाहेब रमाईला देतात आणि आपली अडचण सांगतात की मी तुझं काही करू शकत नाही, मला माफ कर. हा जो त्याग आहे मित्रांनो, हा त्याग एक नवीन कल्पना राहुल दादांनी आज इथे दिली की भीम माझा बाप, आम्ही भीमाची लेकरं. बाबासाहेबांना आई म्हणून बघता येईल का? आणि आई म्हणून बघताना त्या रमाईचं दुःखाचं अंश त्याच्यामध्ये आहे भरभरून भरलेला. तेव्हा जर तुम्ही बाबासाहेबांकडे बघाल मित्रांनो, काही गरज नाही दुसरं तिसरं काही शिकत बसायचे, काही करायची. त्यांचा त्यागाची शिकवण ही जर तुम्हाला आई म्हणून बाबांकडे बघताना कळाली, राहुल भाऊचं तेच म्हणणं आहे, तुम्हाला सगळं कळेल, तो रस्ता मिळेल. आज राहुल भाऊंनी गाणे वगैरे नाही गायले, नुसतं प्रबोधन केलं नाही राहुल भाऊ. तुमच्या आजोबा पंजोबा आणि पिढ्या पिढ्यामध्ये कोण सत्पुरुष असेल, तुम्ही आज जन्माला आलाय परंतु.
Day four.
अकरा मिनिटं बाकी आहेत, थांबा.
A few moments later.
शेवटचा चिल्ला.
जल.
जल बिन मछली.
जल बिना मछली ना क्या नाच नाचेगी? अरे यार, काय मुहावरा म्हणजे हा.
काय सांगते का ग? जल बिना मछली हे झालं.
हा ठीक आहे, नाच.
तू काय कसं?
मंत्र.
Fan fan.
डर.
किती शब्द? तीन शब्द आहेत.
पहिला
एक मिनिट, पहिला शब्द सांगा.
अल्ला.